हे जे समर्थक भ्रष्टाचारी जनता पक्षाचे, त्यांना मला सांगायचं की तुम्ही फार चांगलं करताय, हिशेब मागताय, पण सोनम वांगचुकला हिशेब मागणं पुरेसं नाही आहे. सोनम वांगचुकला हिशेब मागतो, फार छोटा हिशेब आहे 4.5 लाखाचा, पण फार मोठे हिशेब तुम्हाला मागायचे, ते तुम्हाला मी सांगणार आहे कोणते मागायचे. तुम्हाला देता येतो का पहा. अजितदादाने 70,000 करोड का गफला पंतप्रधान म्हणाले होते मोठ्या दिमाखात. 8 दिवसात अजितदादा अर्थमंत्री झाले या राज्याचे. त्या 70,000 कोटीचा हिशेब मोदींनी द्यायला पाहिजे देशाला की 70,000 कोटीच्या गफल्याला मी रेग्युलराईज करून माझ्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री केलं, त्या घोटाळ्याचा हिशेब मोदीजींनी द्यायला पाहिजे आपल्याला. तो मागा त्यांना कधीतरी, अजितदादांना मागा, मोदीजींना मागा, फडणवीसांना मागा, मागा समृद्धीचा मागा हिशेब कधीतरी. यांची पितृसंघटना काल तिने शंभरी पूर्ण केली. या पितृसंघटनेकडे गुरुदक्षिणेच्या रूपात कॅश पैसा झेंड्याच्या समोर किती येतो त्याचा हिशेब 100 वर्षात त्यांच्या पितृसंघटनेने दिलेला आहे. आता जाऊ द्या, ही संघटना नोंदणीकृतच नाही. निदान तुम्ही सोनम वांगचुकला पकडू शकता कारण संस्था नोंदणीकृत आहे. यांची संघटना नोंदणीकृत नाही, जगातली सगळ्यात मोठी NGO म्हणतात ते, आणि ती नोंदणीकृतच नाही. याचा हिशेब कधी मागायचा? रासव संघाला एका नोंदणी नसलेल्या संघटनेला CSIRमध्ये किती कंपन्यांनी सरकारने त्यांना पैसा द्यायला लावला याचा हिशेब कधी मागणार भक्त मंडळी तुम्ही? तेव्हा तुम्ही हिशेब मागताय, त्याची चांगली सुरुवात केली तुम्ही, मी तुमचं अभिनंदन करतो. सोनम वांगचुकला हिशेब मागाच, पण पंतप्रधानांना PM care फंडाचा हिशेब मागा, इलेक्ट्रल बॉन्डचा हिशेब मागा, समृद्धी घोटाळ्याचा हिशेब मागा, अजितदादांचा पैशाचा हिशेब मागा आणि त्यांच्या पितृसंघटनेला गुरुदक्षिणेनिमित्त येणारा पैसा कुठे गेला त्याचाही तुम्ही हिशेब मागा.